विकासाचं स्वप्न उराशी बाळगून ते स्वप्न ज्यांनी साकार केलं, शेतकऱ्यांना सक्षम केलं, विद्यार्थ्यांना दिशा दिली आणि आरोग्यसेवेला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली, ते म्हणजे सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब. आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांचं स्मरण करताना त्यांचं कार्य पुन्हा एकदा उजळून पाहणं गरजेचं आहे.
कधीकधी एखादा व्यक्ती जन्मतो आणि अनेक पिढ्यांचं भविष्य घडवितो. सहकार, शिक्षण, आरोग्य, उद्योग आणि कृषी या सर्व क्षेत्राची पायाभरणी करत ज्यांनी ग्रामीण भागातील लोकांचं जीवनमान बदललं ते म्हणजे सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले तथा आप्पासाहेब. जयवंतराव भोसले आप्पा यांचा जन्म 22 डिसेंबर 1924 रोजी रेठरे बुद्रुक येथील एका सधन शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी कायद्याची पदवी संपादन केली, मात्र वकिलीमध्ये न रमता त्यांनी समाजकार्यात स्वतःला वाहून घेतलं. सहकारी साखर कारखानदारीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जी विकासाची बेटं तयार झाली त्यामध्ये त्यांनी आपले बंधू यशवंतराव मोहिते यांच्या खांद्याला खांदा लावून कृष्णा कारखान्याच्या उभारणीसाठी मोलाचं योगदान दिलं. कृष्णा कारखान्याच्या अध्यक्षपदी सलग 30 वर्ष राहण्याचा विक्रमही आप्पांनी केला. कृष्णा कारखान्याच्या माध्यमातून आप्पांनी केलेलं कार्य सहकारी क्षेत्राला दिशा देणारं ठरलंय. ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर सहकार, शिक्षण, आरोग्य आणि उद्योग याशिवाय पर्याय नाही हे ओळखून आप्पांनी कृष्णा हॉस्पिटल, कृष्णा सहकारी बँक, शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ, कृष्णा सरिता बाजार, मेडिकल कॉलेज या संस्थांची उभारणी केली. या संस्थांच्या माध्यमातून अनेकांच्या हाताला काम तर मिळालंच, मात्र कराड दक्षिणमधील ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलला. ग्रामीण भागातील लोकांना आरोग्याच्या दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी त्यांनी मलकापूर येथे स्थापन केलेलं कृष्णा हॉस्पिटल हे आज पश्चिम महाराष्ट्रातील आरोग्य सुविधेचं महत्त्वाचं केंद्र बनलंय. या ठिकाणी विविध आजारांवर अगदी माफक दरात दर्जेदार आरोग्य सुविधा मिळतात. आप्पांनी स्थापन केलेल्या या हॉस्पिटलचं महत्त्व सर्वांना कळालं ते कोरोना महामारीमध्ये. डॉक्टर सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली या हॉस्पिटलनं कोरोना काळात अनेकांना जीवदान दिलं. त्यांनी उभ्या केलेल्या मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, शाळा, महाविद्यालय यामधून शिक्षण घेऊन हजारो विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, उद्योजक म्हणून घडले. हजारो हातांना रोजगार मिळाला. सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना त्यांच्या विविध कारणास्तव अडवणूक न होता आर्थिक सहाय्य मिळावं या हेतूनं त्यांनी कृष्णा सहकारी बँकेची स्थापना केली. आज ही बँक सहकारातील एक अग्रगण्य बँक म्हणून ओळखली जाते. आज आप्पांच्या समाजविधायक कार्याची ही परंपरा डॉक्टर सुरेश भोसले तथा बाबा आणि आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले त्याच जोमानं व विश्वासानं पुढं नेत आहेत. आज आप्पांचं नाव फक्त संस्था किंवा इमारतीमध्ये नसून ते हजारो विद्यार्थ्यांच्या यशात, शेतकऱ्यांच्या सशक्तीकरणात आणि आरोग्यसेवेतून दिल्या जाणाऱ्या प्रत्येक जीवदानात कायमस्वरूपी स्मरणात राहणार आहे. सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.